दारूची किंमत वाढली आणि बारवाल्यांचे पारा चढले. उद्या 14 जुलैला धाराशिवमध्ये सुकं. राज्य सरकारने मद्याच्या एमआरपी दरात वाढ केली आणि धाराशिव जिल्ह्यातील बारवाल्यांचा थर्मामीटर तडतडायला लागला. निषेध म्हणून उद्या म्हणजे 14 जुलै रोजी संपूर्ण जिल्ह्यातील बियर बार, हॉटेल्स आणि परमिट रूम्स बंद ठेवण्याचा तीव्र आणि तर्राट निर्णय घेण्यात आला आहे. धाराशिव जिल्हा परमिट रूम असोसिएशनचे अध्यक्ष संपतराव डोके यांनी सांगितले की, आमच्यावर आधीच भाडेकर, परवाने आणि नियमांचे डोंगर आहेत. त्यात आता एमआरपी दरवाढ म्हणजे गरम उन्हात गरम चहा. ग्राहकही आधीच हापूस महाग झाल्यागत मद्याचे दर पाहून तोंड वाकडं करतायत. यावेळी व्यापाऱ्यांनी सरकारला मधुर इशारा दिला आहे. दरवाढ मागे घ्या, नाहीतर आम्ही लवकरच राज्यभर कोरडी क्रांती उभारू. बैठकीला राजाभाऊ आवटे, सुभाष शेट्टी, निलेश भोसले, अजय सूर्यवंशी आणि बारकुल बंधूंसह अनेक बारमालक हजेरी लावली होती. सगळ्यांचं एकमत, शासन जर आमचं ऐकणार नसेल तर आम्ही शटर खालीच ठेवणार. तर मित्रांनो, बार जाण्याचा प्लॅन असल्यास उद्या 14 जुलैची तारीख लक्षात ठेवा, अन्यथा सोडा घ्यायला जाल आणि सुद्धा पण मिळणार नाही.